सांगितलेले तेच इकडं आलेले अल्टरनेट आहे. तर याच्यामध्ये काय आहे की आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे म्हणजे प्रत्येकासाठी एक कॉमन वर्ड्स घेतलेला आहे त्यांनी किंवा आम्ही भारताचे लोक. स्पेसिफाय असं सांगितले नाही की जसं सरांनी सांगितले की मुस्लिम, ख्रिश्चन हे ते धर्म वगैरे काही सांगितले नाही. आणि त्याच्यामध्ये काय आहे, आम भारताचे एक सार्वभौम म्हणजे सार्वभौम म्हणजे जम या भूदलावर भारतामध्ये जेवढे आहे ते प्रत्येकासाठी प्रत्येकासाठी समाजवादी म्हणजे आम्ही प्रत्येकजण आमच्या पद्धतीचा जे धर्म आहे त्या धर्माला मानून अनुसरून पुढं जा चालणार आहोत. तर ते सांगितले धर्मनिरपेक्ष. आता तुम्हाला आवडत असेल, तुम्ही जन्माने जरी बुद्ध झाला आहात तर तुम्ही दुसरा धर्म पाळू शकता. याच्यामध्ये धर्मनिरपेक्ष म्हणजे तुमच्या इच्छेप्रमाणे स्वइच्छेने तुम्ही कुठल्याही धर्मामध्ये जाऊ शकतात, ते सांगितलेले धर्मनिरपेक्ष.
बस बस बस.
आणि लोकशाही म्हणजे लोकांनी लोकांनी म्हणजे सरांनी सांगितलं की बाबा लोकांनी लोकांसाठी जी लोकशाही तयार केली म्हणजे आपण जे निवडून देतो प्रत्येकाला हे आपल्याद्वारे देतो. आपण प्रत्येकजण तिथं जाऊन अधिकार गाजू शकत नाही, नियम बनवू शकत नाहीत. म्हणून आपला एक प्रतिनिधी असतो खासदार आणि आमदार, तो आपले आपल्यासाठी कार्य करतो हे मुळात आहे. पण ते वेगळा एक विषय होऊन जातो की बाबा हे काय काम करतात. आपण आधी ठरवायला पाहिजे की आपली जी मत आहे किंवा आपली बाजू मांडण्यासाठी आपण आपल्या जिल्ह्यामधून एक व्यक्ती देतो, आमदार आणि खासदार, ते कुठून आलेलं आहे मुळात लोकशाहीमधून, ते आपण निवडून दिलेलं आहे त्यांना, म्हणून तो काय करतो आपल्या जिल्ह्यापुरतं काम करतो. ते करतो न करतो वेगळा विषय हे की नाही. आणि गणराज्य, गणराज्य म्हणजे चांगल्या प्रकारे राज्य आपलं जे आहे की गणराज्य मी घडवण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणजे काय म्हणे, आम्ही भारताचे लोक, भारत एक सार्वभौम समाजवादी धर्मनिर्म निरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास, म्हणजे भारतातल्या जेवढ्या लोक आहेत त्यांच्यासाठी आपल्याला काय करायचे, सामाजिक कार्य करायचे. सामाजिक कार्य आर्थिक व राजनैतिक म्हणजे त्यांना काय आपल्याला समानता द्यायची, सामाजिक द्यायची. सामाजिक म्हणजे एक गरीब आहे ते गरीबच राहणार नाही, तर त्यांनी काय सांगितले, सर्वांना समानता द्यायची. कशा प्रकारे द्यायची, आर्थिकदृष्ट्या द्यायची, म्हणजे हे गरिबी राहणार नाही, श्रीमंत राहणार नाही, त्यांना म्हणजे उदरनिर्वाह करण्यासाठी व्यवस्थित जे काही बेसिक नीड आहेत ते आपण देऊ शकतो. तर ते आर्थिक दृष्ट्या आपल्याला सर्वांना समानता द्यायची. व राजनैतिक म्हणजे प्रत्येकाला समान संधी आहे. तुम्ही जर आज ठरवलं की बाबा मला खासदार व्हायचंय,
येस येस. या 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 या
खासदार व्हायचंय किंवा आमदार व्हायचंय तर तुम्ही होऊ शकता. तुम्ही तुम्हाला अधिकार आहे की बाबा तुम्ही काय करू शकता, तुमचं कॅन्डिडेट जे आहात तो तुम्ही पुढं देऊ शकता.
या बस.
ते निवडून येणं न येणं ते डिपेंड आहे सिच्युएशनवर. तर ते आहे राजनैतिक न्याय देण्याचा विचार. म्हणजे तुम्हाला जो विचार येतो तुम्ही प्रत्येकाला सांगू शकता, ते मान्य करणं न करणं डिपेंड आहे सगळ्या सिच्युएशनवर. म्हणून म्हणजे काही वेळेस पहिले काय व्हायचं तुमच्या.